श्री गणेशाय नमः. आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण 33वा अध्याय वाचणार आहोत. या 33व्या अध्यायामध्ये माणिक शेतकऱ्याची भेट, त्याची परीक्षा, चौरंगीनाथासह मच्छिंद्रनाथाकरिता वीरभद्राबरोबर युद्ध हे आपण आज या 33व्या अध्यायामध्ये वाचणार आहोत. अध्याय 33वा. गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेल्याने शिवालयात घडलेला प्रकार त्याच्या लक्षात आला नाही. गोरक्षनाथ फिरत फिरत गोदावरीच्या तीरी भीमानगर जवळील अरण्यात आला. तेथे तो क्षुधेने व्याकुळ झाला, पण पाणी कोठेही मिळेना. तो तसाच फिरत असताना एका शेतात काम करीत असलेला माणिक नावाचा मुलगा त्याने पाहिला. ऐन दोन प्रहरी तो भोजनास बसणार इतक्यात गोरक्षनाथाने तेथे जाऊन आदेश केला. तो शब्द ऐकून माणिक तसाच उठला व गोरक्षनाथाच्या पाया पडला व तुम्ही कोण, कोठे जात आहात, इकडे आडमार्गी का आलात वगैरे विचारपूस मोठ्या आदराने केली. तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले, मी जाती आहे. मला तहान भूक फार लागली असल्याने काही अन्नपाण्याची सोय झाल्यास पहा. हे ऐकताच माणिक म्हणाला, महाराज, जेवण तयार आहे. असे म्हणून माणिकने त्याला जेवायस वाढले, पाणी पाजले, त्याची चांगली बडदास्त केली ठेवली. गोरक्षनाथ जेवून तृप्त झाल्यावर त्याचे समाधान झाले. मग गोरक्षनाथाने प्रसन्न होऊन त्याला त्याचे नाव विचारले. तेव्हा तो म्हणाला, आपले कार्य झाले ना, नाव वगैरे विचारण्यात काय अर्थ आहे? आता आपण हळूहळू आपली मजल गाठा. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, तू म्हण तोच ते खरे आहे, पण आज ऐनवेळी तू मला जेवावयास वाढले म्हणून मी प्रसन्न झालो आहे. तुझ्या मनात काय असेल ते मागून घे. तेव्हा माणिक आश्चर्याने म्हणाला, महाराज, आपण रोज घरोघर भिक्षा मागता फिरता, मग माझा मुलगा कळवळा आला खरा, माझा तुम्हाला कळवळा आला खरा, तरी मला देण्यास तुमच्याजवळ काय आहे? त्यापेक्षा तुम्हालाच काही मागावायचे असेल तर मागा, मी देतो. ते घेऊन आपला रस्ता सुधारावा. त्याचे हे बोलणे ऐकून गोरक्षनाथाने विचार केला की हे लोक अरण्यात राहत असल्याने त्यांना फारसे समजत नाही, तेव्हा आपणच त्याचे हित केले पाहिजे. मग नाथ त्यास म्हणाला, अरे, मी मागेन ती वस्तू देण्याचे तू कबूल करतोस, पण वेळ आली तर तू मागे सरशील. हे ऐकून माणिक वर्दळीवर येऊन म्हणाला, जो माणूस जीवावर उदार होतो तो काहीही करण्यास मागे पुढे पाहत नाही. तुला काय वाटेल ते माग, मग मी देतो की नाही पहा. बरं, असं बरेच भाषण झाल्यावर नाथाने त्याची परीक्षा पाहण्याचे ठरवले व तो म्हणाला, ज्यावर तुझी इच्छा जाईल किंवा जे तुला करावेसे वाटेल त्याचा तू तिरस्कार करावासा, हेच माझे मागणे आहे.
ते मागणे माणिकाने आनंदाने कबूल केले व नाथ पुढे निघून गेला. पुढे माणिक आपले औतादी सामान डोक्यावर घेऊन शेतातून घरी जाण्यास निघाला. प्रथम त्याचे लक्ष जेवणात गुंतले, परंतु त्याला आपल्या वचनाची आठवण झाली व त्याने जेवणाची इच्छा सोडून दिली. मग त्याचे मन घरी जाण्याची इच्छा करू लागले, पण वचनात गुंतल्याने त्याला घरी जाता येईना, म्हणून तो तेथेच उभा राहिला. डोक्यावर बोचक्याचे ओझे तसेच होते, अंगही त्याला हलविता येईना. वचनाचा परिणाम असा झाला की वायू भक्षण करण्याशिवाय अन्य मार्ग राहिला नाही. त्यामुळे काही दिवसातच त्याचे शरीर कृश झाले, रक्त आटून गेले, त्वचा अस्थी एक होऊन गेल्या. असे झाले तरी तो रामराम करीत तेथेच लाकडाप्रमाणे उभा राहिला. इकडे गोरक्षनाथ फिरत फिरत बद्रिकाश्रमात गेला व बद्रिकेदाराचे दर्शन घेऊन चौरंगीनाथाची काय अवस्था आहे ते पाहण्यास गेला. गुहेच्या दाराची शिळा काढून त्याने आत पाहिले तो चौरंगीचे सर्वांग वारुळाने वेष्टून टाकले आहे, परंतु मुखाने रामाचा जप चालूच होता. ती अवस्था पाहून गोरक्षनाथ हळहळला. त्याने सर्व वारुळ काढून टाकले तेव्हा त्याला तपसामर्थ्याने हातपाय फुटलेले आढळून आले. मग मी गोरक्षनाथ आलो आहे असे बोलून त्याने चौरंगीस सावध केले व त्याला बाहेर घेऊन गेला. नंतर त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहताच त्याला शक्ती प्राप्त झाली. मग चौरंगीनाथ त्याच्या पाया पडला व म्हणाला, आपणामुळे आज मी सनाथ झालो. मग गोरक्षनाथाने तुझी खाण्यापिण्याची काय व्यवस्था झाली असे विचारले तेव्हा त्याने उत्तर दिले, मला काहीच माहिती नाही. ते सर्व चामुंडा सांगेल. त्यावरून तिच्याजवळ विचारणा केली असता ती म्हणाली, आम्ही रोज फळे आणून देत होतो, पण चौरंगीचे लक्ष शिळेकडे असल्याने त्याने ती भक्षण केली नाही. इतके बोलून चामुंडेने फळाचे पर्वताप्रमाणे झालेले ढीग दाखवले. ते पाहून गोरक्षनाथास विस्मय वाटला. त्याने चौरंगीच्या तपाची खूपच वाखाणणी करून आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला. मग तो त्याला घेऊन बद्रिकेदाराच्या देवळात गेला. तेथे उमारणास जागृत करून चौरंगीस भेटविले. नंतर गोरक्षनाथाने 6 महिने तेथेच राहून त्याच्याकडून विद्याभ्यास करून घेतला व शस्त्रास्त्र विद्येबद्दल आशीर्वाद देवविले. नंतर बदरी केदारास वंदन करून गोरक्षनाथ त्याच्यासह निघाला आणि वैदर्भ देशात उतरून कौंडिन्यपुरात गेला. तेथे चौरंगीस आपल्या आईबापास भेटून येण्यास सांगितले व ज्यांनी तुझे हातपाय तोडले त्यांना तू आपला प्रताप दाखव असे गोरक्षनाथाने सुचवले. त्याच्या आज्ञेने चौरंगीने वातास्त्र भस्म मंत्रून ते राजाच्या बागेकडे फेकले. त्यामुळे वादळ निर्माण होऊन बागेत काम करणारे 1600 माडी आकाशात उडून गेले. मग वातास्त्र काढून घेतल्यावर सर्वजण खाली उतरले.
त्यापैकी कित्येक बेशुद्ध होऊन पडले तर कितीतरी पडून गेले. काहींनी बागेतील प्रकार राजाच्या कानावर घातला. ते ऐकून राजा विस्मयात पडला. मग हे कृत्य कोणाचे आहे याच्या शोधास राजाने दूतास पाठवले. ते दूत शोध करीत फिरत असता त्यांना पाणवठ्यावर उभयनाथ बसलेले दिसले. त्यांना पाहून दूतांनी राजास जाऊन सांगितले की, महाराज, पाणवठ्यावर दोन कानफाडे गोसावी बसले असून ते महान तेजस्वी दिसत आहेत. त्यांच्याजवळ काहीतरी जादू असावी असे वाटते. त्याचे भाषण ऐकून ते गोसावी म्हणजे मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ असतील, त्यांना आपण शरण जाणेच युक्त आहे. न गेल्यास ते नगराचा विध्वंस करतील. अशा विचाराने तो आपल्या लवाजम्यासह त्यांना समोरा गेला. तेव्हा आपला प्रताप दाखव म्हणून गोरक्षाने चौरंगीस आज्ञा केली. त्याबरोबर चौरंगीने वातास्त्राची योजना करून राजासह सर्वांना आकाशात उडवून लावले. त्यामुळे सर्वजण भयभीत होऊन त्यांची प्रार्थना करू लागले. त्यामुळे गोरक्षनाथाच्या आज्ञेवरून चौरंगीने वातास्त्र काढून घेतले व पर्वतास्त्र सोडले. त्यांच्या साह्याने सर्वजण खाली उतरले. मग गोरक्षाच्या आज्ञेवरून चौरंगीनाथ आपल्या पित्याच्या पाया पडला व त्याने त्याला आपली ओळख दिली. त्याबरोबर राजाने त्यास पोटाशी धरले व तो गोरक्षनाथाच्या पाया पडला. मग उभयतांचे चौरंगीविषयी बोलणे झाले. तेवढ्यात चौरंगीने वज्रास्त्राची योजना करून पर्वतास्त्राचा नायनाट केला. थोड्या वेळाने राजाने त्या दोघांस घरी येण्याबद्दल अतिशय आग्रह केला, पण चौरंगीनाथाने त्यास स्पष्टपणे सांगितले की, आम्ही तुझ्या घरी येणार नाही. सावत्र आईच्या सांगण्यावरून तू माझे हातपाय तोडविलेस. असे बोलून त्याने तेव्हा घडलेली सर्व कथा त्यास निवेदन केली. तेव्हा आपल्या व्यभिचारी स्त्रीचा संताप येऊन राजाने तिला मारीत झोडीत तेथे घेऊन येण्याविषयी सेवकास आज्ञा केली. परंतु चौरंगीने त्यास विरोध केला. तिला काय शिक्षा करावयाची असेल ती घरीच करावी असे त्याने सांगितले. मग त्या दोघांस पालखीत बसून राजाने राजवाड्यात नेले. तेथे राणीचा अपराध तिच्या पदरात घालून तिला शिक्षा केली व घराबाहेर हाकलून दिले. नंतर गोरक्षनाथाने राजाची समजूत घालून त्याला दुसरी स्त्री करण्याबद्दल आज्ञा केली व आपला वरद हस्त त्याच्या मस्तकावर ठेवून तुझा वंश वाढेल असा आशीर्वाद दिला. ते दोघे एक महिनाभर तेथे राहून पुढे चालू लागले. कौंडिण्यपूर सोडल्यावर ते फिरत फिरत प्रयाग येथे गेले. तेथे स्नान करून शिवालयात शिवाचे दर्शन घेतल्यावर गोरक्षनाथाने पूर्वीच्या गुरुविणीस बोलवून घेतले व तिच्या जवळ मच्छिंद्रनाथाच्या देहाची चौकशी केली. तेव्हा ती भयभीत होऊन थरथर कापू लागली व अडखळत बोलू लागली. ती त्याच्या पाया पडून म्हणाली, महाराज, रेवती राणीने मला धमकी दिल्यामुळे मला सत्य स्थिती सांगावीच लागली. गुरुच्या देहाची काय अवस्था आहे ते आपण प्रत्यक्षात जाऊन पाहावे. असे तिने म्हटल्यावर त्याला संशय आला व तो लगेच भुयाराकडे गेला व दार उघडून पाहतो तो आत प्रेत दिसेना. तेव्हा तो शोक करू लागला. तेव्हा गुरुवीण त्यास म्हणाली, तुम्ही जरा शांत बसा.
मी राणीस भेटून तिने प्रेताचे काय केले ते विचारून येते. असे म्हणून ती लागलीच तेथून निघून गेली. नंतर तिने राजवाड्यात जाऊन राणीची भेट घेतली व तिला ती म्हणाली, मी तुम्हाला सांगितलेल्या गोष्टीस 12 वर्षे पूर्ण झाली आहेत. तिचे स्मरण झाल्याने मी आपल्याकडे आले आहे. ते ऐकून राणीने तिला एकीकडे नेले व ती म्हणाली, तू मला सांगितल्याप्रमाणे थोड्या दिवसांनी मी तुझ्या नकळत त्या शरीराचे तुकडे करून ते रानात टाकून दिले. त्या गोष्टी आज कितीतरी वर्षे लोटली. ते तुकडे किड्यामुंग्यांनी खाऊनही टाकले असतील. मी माझ्या चिंतेचे मूळच नष्ट केले आहे. तू काही चिंता करू नकोस. राणीचे भाषण ऐकून तिच्या अंगाचा थरकाप उडाला. पुढे काय परिणाम होतील ते भोगण्याची तयारी ठेवून तिने ती हरकत गोरक्षनाथास सांगितली. तेव्हा तो अतिशय संतापला व राणी शिक्षा करण्याचे विचार त्याच्या मनात आले. परंतु ती आता मच्छिंद्राची पत्नी असल्यामुळे तो आता आपली माय झाली आहे अशा विचारांनी त्याने तिला शिक्षा करण्याचा विचार रद्द केला. त्याने मनात विचार केला की आपला गुरु चिरंजीव असल्याने त्याच्या शरीराचे तुकडे झाले असले तरी ते नष्ट होणार नाहीत. ते कोठेतरी पडलेले असतील, ते आपण शोधून काढावेत. <clears throat> म्हणून तो चौरंगीस म्हणाला, मच्छिंद्रनाथाच्या देहाचा शोध करण्यासाठी मी माझा देह येथेच ठेवून सूक्ष्म रूपाने जात आहे. माझ्या शरीराचे नीट संरक्षण कर. राणी रेवती माझ्या शरीराची अवस्था ही मच्छिंद्रनाथाच्या शरीराप्रमाणे करील, म्हणून तू फार सावध राहा. असे म्हणून गोरक्षनाथाने शरीरातून प्राण काढून जिकडे तिकडे पाहू लागला. त्याने सूक्ष्म रूपाने पृथ्वी, पाताळ, स्वर्ग इत्यादी सर्व ठिकाणी शोध घेतला, पण पत्ता लागेना. शेवटी तपास करीत तो कैलासास गेला. तेथे शिवगणांच्या मध्ये त्याला मच्छिंद्रनाथाच्या अस्थि व त्वचा दिसू लागली. त्यावेळेस वीरभद्र शिवगणात सांगत होता की 12 वर्षांची मुदत पूर्ण होत आली आहे. आता आपण फारच सावध राहिले पाहिजे, कारण त्याचा शोध करीत त्याचा शिष्य गोरक्षनाथ कोणत्या रूपाने येथे येईल त्याचा नियम नाही. हे बोलून ऐकून गोरक्षनाथ तेथून निघाला व परत आपल्या देहात शिरला. मग गोरक्षनाथ व चौरंगीनाथ यांनी विचार करून भस्म व झोडी घेऊन ते युद्धास सिद्ध झाले. गोरक्षनाथाने प्रथम सूर्यावर पर्वतास्त्राची योजना केली. त्यामुळे सूर्याचा रथ जागच्या जागी स्थिर झाला. त्यामुळे माझ्यावर पर्वतास्त्र सोडणारा हा कोण असा विचार केला असता हे गोरक्षाचे कृत्य असल्याचे त्याच्या लक्षात आले. मग रथसुद्धा तो गोरक्षनाथाजवळ आला. त्याचा ताप लागू नये म्हणून गोरक्षाने चंद्रास्त्राची योजना करून कोटी चंद्र निर्माण केले. नंतर गोरक्ष आणि चौरंगी दोघेही सूर्याच्या पाया पडले. तेव्हा मला त्रास देण्याचे कारण काय असे सूर्याने विचारले असता गोरक्षनाथाने सांगितले की मच्छिंद्राचा देह शिवगणांनी कैलासास नेला आहे.
यास्तव आपण मध्यस्थी करून तो देह आम्हास परत मिळवून द्यावा, म्हणजे आपले आमच्यावर मोठे उपकार होतील. त्याप्रमाणे शिष्टाई करण्यास सूर्य कैलासास गेला. त्यास पाहून शिवगण व त्याच्या पाया पडले व त्याच्या येण्याचे कारण विचारले तेव्हा गोरक्षनाथासाठी मध्यस्थी करण्यास आपण आलो असल्याचे सूर्याने सांगितले व गोरक्षनाथास मच्छिंद्राचा देह परत करण्याविषयी उपदेश केला व गोरक्षनाथाचा प्रताप वर्णन केला. परंतु सूर्याचे काहीही वचन वजन वीरभद्रावर पडले नाही. त्याने उत्तर दिले की मच्छिंद्रनाथाने आम्हास अतिशय त्रास देऊन दुस्सह यातना भोगावयास लाविल्या आहेत. आमचे प्राणही त्याने धोक्यात घातले होते. असा शत्रू अनायसे आमच्या तावडीत सापडला असता प्राण गेला तरी आम्ही त्याला सोडणार नाही. जर गोरक्ष युद्ध करील तर त्याचीही अवस्था मच्छिंद्रासारखी करू, असे वीरभद्राचे वीरयुक्त भाषण ऐकून सूर्य त्यास म्हणाला, तुमच्यात जर इतके सामर्थ्य होते तर मागे तुमच्या प्राणावर बेतले असता तुम्ही आपला प्रताप का दाखविला नाही? आता तो विनासायास तुमच्या हातात सापडला आहे, म्हणून तुम्ही फुकटची मिजास करीत आहात. त्यावेळेस मच्छिंद्रनाथ एकटा होता. आता त्याच्या इतकाच बलवान अशा त्याच्या शिष्याबरोबर चौरंगीनाथही आहे. त्यामुळे तुमच्या या अविचारी दांडगाईच्या उत्तराचा परिणाम फार वाईट होईल. परंतु हे सर्व भाषण फुकट गेले. काही झाले तरी मच्छिंद्रनाथाचे शरीर आपण परत करणार नाही, असे वीरभद्राने ठासून सांगितले. मग सूर्य म्हणाला, तुम्ही एवढे तरी करा की तुमचे युद्ध कैलासावर न करता पृथ्वीवर होऊ द्या. कैलासावर युद्ध कराल तर त्याचा चुराडा होऊन जाईल, असे सांगून सूर्य निघून गेला. त्यानंतर तुम्ही पुढे व्हा, मी मागून येतोच आहे, असा वीरभद्राने शिवगणास हुकूम दिला. त्याप्रमाणे अष्टभैरवादी सर्व गण युद्धास येऊन धडकले. 72 कोटी 84 लक्ष गण शस्त्रासह युद्धास आले असल्याचे पाहून गोरक्ष व चौरंगी सावध झाले. दोन्ही बाजू जयाची आशा धरून लढू लागले. शेवटी चौरंगीच्या मोहिनी व वातास्त्राची वीरभद्राच्या सैनिकांचा मोड होऊन सर्व भ्रमिष्ठासारखे होऊन देहभान विसरून गेले. इतक्यात वीरभद्र चामुंडासह येऊन दाखल झाला. आपल्या लोकांचा पराजय झाल्याचे पाहून तो चवताळून उठला. त्यांनी एकमेकांच्या नाशास प्रवृत्त होऊन शस्त्रास्त्रांचा अविरत मारा चालू केला. परंतु गोरक्षाच्या शक्तीमुळे वीरभद्राची अनेक शस्त्रे व अस्त्रे दुर्बल झाली. शेवटी गोरक्षनाथाने संजीवनी अस्त्राची योजना करून सर्व दानव उठवले. त्यात त्रिपुर, मधु, महिषासूर, जालंधर, काळयवन, अधासूर, बकासूर, हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू, मुचकुंद, वक्रदंत, रावण, कुंभकर्ण इत्यादी अनेक महापराक्रमी राक्षस युद्धास येऊन पोचले.
त्यावेळी 33 कोटी देवांनी रणक्षेत्र सोडून विमानातून पळ काढला. त्यांना मोठी चिंता वाटू लागली की व त्यांनी वैकुंठात जाऊन सर्व प्रकार श्री विष्णूच्या कानावर घातला. तेव्हा आता परत अवतार घ्यावा लागेल असे वाटून तोही चिंतातूर झाला. मग विष्णूने शंकरास बोलून आणून सर्व मजकूर सांगितला व वीरभद्राच्या वेडेपणाने सर्व गोष्टी या थरास आल्या असल्याचे सांगितले. मग भांडण मिटवून समझोता करण्यासाठी ते गोरक्षनाथाकडे गेले व यास पुष्कळ प्रकारांनी समजवले. परंतु गुरुचे शरीर माझ्या स्वाधीन केल्याशिवाय तंटा मिटणार नाही असे गोरक्षाने स्पष्टपणे सांगितले. मग शंकराने चामुंडास पाठवून मच्छिंद्रनाथाचा देह आणविला व गोरक्षाच्या स्वाधीन केला. नंतर त्यास राक्षसास अदृश्य करण्यास सांगितले. तेव्हा गोरक्ष म्हणाला, हे राक्षस अस्त्राच्या योगे निर्माण झालेले नसून संजीवनी मंत्राच्या सामर्थ्याने निर्माण झाले आहेत. यास्तव आपण परत अवतार घेऊन त्यास नष्ट करा किंवा वीरभद्राची आशा धरू नका. दोहोतून मला जे सांगाल तसे मी करीन. हे ऐकून शंकराने सांगितले, हा मधुदैत्य मत्त झाला होता तेव्हा आम्हाला रानोमाळ पळून जावे लागले होते व शेवटी एकादशीस अवतार घेऊन त्याचा नाश करावा लागला. अशी संकटे अनेक वेळा सोसावी लागली. म्हणून आता विलंब न लावता ताबडतोब राक्षसांचा बंदोबस्त कर. आम्ही वीरभद्राची आशा सोडून दिली आहे, असे हरिहर त्यास म्हणू लागले. तेव्हा प्रतापी वीरभद्र एकटाच त्या सर्व राक्षसासह लढत होता. ते पाहून गोरक्षाने वाताकर्षण अस्त्राची योजना केली व मंत्र म्हणून भस्म फेकताच वीरभद्रासह सर्व राक्षस गतप्राण होऊन जमिनीवर पडले. तेव्हा हरिहरांनी गोरक्षनाथांची स्तुती केली. मग गोरक्षाने अग्न्यास्त्र योजून त्या सर्वांना जाळून टाकले. हा वाताकर्षक प्रयोग नाथपंथीयांशिवाय देवदानवास ज्ञात नव्हता. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना
33वा अध्याय वाचला.